ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
भिवंडीत 6 वर्षीय चिमुकल्याची गळा आवळून हत्या झाल्याचं समोर आलं आहे. ठाण्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात या मुलाला उपचारासाठी आणण्यात आलं होतं. शवविच्छेदन अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपीला देखील छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली आहे. अमोल चव्हाण असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे, तर सुधीर पवार असं हत्या झालेल्या मुलाचे नाव आहे. भिवंडीतील हायवे दिवे येथील इमारतीच्या छतावर 6 वर्षीय सुधीर हा बेशुद्ध अवस्थेत आढळला होता. कळवा येथील रुग्णालयात उपचारासाठी अमोल चव्हाण हा घेऊन गेला. तेथे सुधीरला चक्कर येऊन बेशुद्ध झाल्याचे रुग्णालयात सांगितले, परंतु डॉक्टरांनी सुधीरला मृत घोषित केले. शवविच्छेदनात सुधीरचा गळा आवळून हत्या झाल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर नारपोली पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. हत्या झाल्यापासून अमोल चव्हाण हा फरार असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांनी कन्नड संभाजीनगर येथे जाऊन नातेवाईकांकडे लपून बसलेल्या अमोलच्या मुसक्या आवळल्या. यावेळी तपासात त्याने हत्या केल्याचे कबूल केले. 21 जुलै रोजी आरोपी अमोल चव्हाण याने सुधीरची मोठी बहीण चंपा हिच्यासोबत छेडछाड व मारहाण केली होती. सुधीरने हा सगळा प्रकार पाहिला होता. घडलेला प्रकार आईवडिलांना सांगणार असल्याचं सुधीर म्हणाला. त्यामुळे अमोल चव्हाणने सुधीरला इमारतीच्या छतावर नेऊन गळा आवळून हत्या केली. त्यानंतर तो बेशुद्ध असल्याचा बनाव करून त्याला रुग्णालयात नेलं. मात्र पोलिसांनी आरोपीला अटक करून 24 तासात हत्येचं गूढ उकललंय.
नारपोली पोलिसांच्या हद्दीमध्ये हायवे दिवा अंजूर गाव या ठिकाणी एक सुधीर पवार, वय वर्ष 6 वर्षे, याचा गळा दाबून खून करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने नारपोली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याचे कागदपत्र अकस्मात मृत्यू हे कळवा पोलीस ठाण्याकडून आले. त्याच्यामध्ये आम्हाला असं निष्पन्न झालं की सदर मुलाचा गळा कशाने तरी दाबलेला आहे व ट्रँग्युलर डॉक्टरांनी सर्टिफिकेटमध्ये दिल्याने ते आम्हाला त्या तपासात तसे निष्पन्न झाले की सदरचा खून झालेला आहे. त्या अनुषंगाने आम्ही पोलीस स्टेशनमध्ये पथक तयार करून डिटेक्शन ऑफिसर विजय मोरे यांच्या पथकासह फरारी आरोपी असलेला त्यांचा शोध घेण्याकरिता त्यांना रवाना करण्यात आले व त्यांना औरंगाबाद या ठिकाणी जाऊन संभाजीनगर तिथे त्यांना जाऊन पकडण्यात आले व ताबडतोब अरेस्ट करण्यात आले. हत्याचं कारण सुधीरची मोठी बहीण 18 वर्षाची, त्याच्यावर अमोलनी छेडछाड केली व मारहाण केली. ते आईला सांगेन असे सांगितल्यामुळे त्यांना मारण्यात आलं.